हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफर विथ सरिता चॅनलमध्ये. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ चालू आहे, सर्वीकडे सर्वच महिला बनवत आहे आणि आपलेही चालू आहे. तर आपण आज बनवणार आहे मिक्स डाळीचे सांडगे. त्यासाठी लागणारे कोणकोणत्या डाळी लागताय आणि काय प्रमाण लागतंय ते परफेक्ट प्रमाण मी तुम्हाला सांगते, त्यानुसार तुम्ही रेसिपी बनवा, अगदी परफेक्ट तयार होते. तर व्हिडिओ आता स्किप न करता पुढे बघत राहा. तर जास्त वेळ न घालवता आपण आता कृतीकडे जाऊया. तर आपल्याला आता डाळी भिजत टाकायची आहे, त्यासाठी इथे आपण पसरट भांडं घेतलंय, त्यामध्ये एक वाटी आपण चणा डाळ टाकू, एक वाटी आपण आता मूग डाळ टाकू, एक वाटी आपण आता मठाची डाळ टाकू आणि त्यावर आपण अर्धी वाटी उडीदाची डाळ टाकायची, ही थोडी कमी लागते आपल्याला. आणि आपण आता स्वच्छ डाळी धुवून घेऊ, भरपूर पाणी टाकून स्वच्छ धुवून घ्यायचे आपल्याला डाळी सर्व. स्वच्छ तीन पाण्याने आपण आता डाळी सर्व धुवून घेतलेले आहे. चांगलं पाणी वापरायचं आणि तीन पाण्याने धुवून घ्यायचे, कारण पावडर वगैरे लावलेले असतात त्यामुळे. आणि आपण आता पूर्ण डाळ बुडवून भरपूर असं पाणी टाकायचं आहे आपल्याला, वरपर्यंत असं भरपूर पाणी टाकून आता डाळी भिजत घालून देऊ. पाच ते सहा तास आपल्याला आता या पाण्यामध्ये डाळी भिजू द्यायची आहे. तर आपण आता झाकण ठेवू आणि ह्या डाळ त्यामध्ये छान फुलून येतील. मग पाणी थोडं जास्तच वापरायचं आहे. पाच सहा तास झालेले, आपली डाळ कशी भिजली बघू आपण. सर्व मिश्र डाळी घेतलेल्या आहे आपण. हे बघा, छान अशा आपल्या डाळी भिजलेल्या आहे. आपण आता हे पाणी काढून घेऊ आणि त्याच्यावर परत थोडं स्वच्छ पाणी टाकू आणि मग नंतर आपल्याला मिक्सरमध्ये बारीक करायचे आहे. त्या डाळींमधलं पाणी आपण काढून घेतलंय आणि आपण आता परत स्वच्छ पाणी टाकू, त्यावर चांगलं पाणी थोडंसं ठेव टाकून देऊ आणि मग आपल्याला चमच्याने नितरून नितरून घ्यायची डाळ. सांडगे बनवण्यासाठी आपण आता सर्व साहित्य एक ठिकाणी करून घेतलेले आहे. आपल्याला आता अगोदर अशी जाडसर भरड बनवायची आहे, तर एक चमचा जिरे आणि एक चमचा ओवा, हे दोघं आपण आता मिक्सरमध्ये छान बारीक करून घेऊ. ओवा जिरे आपण आता मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेले आहे आणि माझ्याकडे धण्याची पावडर आहे, ती एक चम्मच टाकू आपण त्यामध्ये. अशी आपली तीन चमचे मस्त पावडर तयार झालेली आहे, ती एका वाटीत काढून घेऊ. आणि आपण आता त्याच भांड्यामध्ये लगेच डाळ दळायची आपल्याला. हे सर्व साईडला करून ठेवू. असा जाळीदार झाऱ्या घेतला आहे म्हणजे त्यातून पाणी सर्व खाली नितरून जाईल. हे बघा, अशा पद्धतीने आपण सर्व पाणी नितरून घ्यायचंय, पाणी नाही जास्त जाऊ द्यायचंय. आणि आपण आता मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडी थोडी डाळ घेत आणि आपल्याला तिचं मस्त वाटण बनवायचं आहे. आणि त्यावरच आपण एक वाटी लसूण सोलून घेतलेला आहे, तो टाकून घेऊ. आणि वजनी म्हणाल तर शंभर ते दीडशे ग्रॅम आहे. तर चला आपण आता हे मिक्सरमध्ये फिरवून घेऊ.
आपण आता मिक्सरमधून हे बघा अशा पद्धतीने वाटून घेतलेलं आहे. खूप एकदम फाईन पेस्ट पण नाही बनवायची आपल्याला, अशा पद्धतीने मिक्सरमधून काढून घ्यायचे आपल्याला. आता अशाच पद्धतीने मी सर्वच डाळ मिक्सरमधून अशी बारीक करून घेते. हे बघा इतपत बनवायची आपल्याला. आणि आता सर्वच डाळ आता मिक्सरमधून मी बारीक करून घेते. सर्वच आपली हे बघा डाळ दळून झालेली आहे मिक्सरमधनं, ती सर्व आता एकत्र काढून घेऊ. सर्व डाळी आपण आता सर्व वाटून घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण आता चवीनुसार मीठ टाकू. मी इथे एक चम्मच मीठ टाकते आणि लाल तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता तुम्ही. एक चम्मच टाकले मी आणि अर्धा चम्मच हळद टाकायची आहे. आणि आपण जी ओवा, जिरे आणि धणा अशी ती जी पाव पावडर बनवून घेतलेली आहे ती टाकायची आहे. याच्यामुळे खूप छान स्वाद येतो, एकदम चविष्ट लागतं आपले वडे. आणि हिंग पावडर टाकायची आपल्याला. असं एवढं साहित्य आपल्याला लागणार आहे आणि एकदम छान असे चविष्ट आपले वडे लागतात. हे वासच आत्ताच खूप छान येतोय. ती आपण पावडर जी बनवलेली आहे तर ती खूप छान वास येतोय त्याचा. आणि आता सर्व मिक्स करून घेऊ एक सारखं. हे बघा अशा पद्धतीने आपण आता सर्व सांडगे करून घेऊ. थोडा वेळ लागतो पण खायला खूप चविष्ट लागतात. आणि आपण ते झाऱ्याने बनवतो, ते झाऱ्याने पटकन होतात, याला थोडा वेळ लागतो, वेगळी पद्धत आहे. चला तर आपण आता सांडगे बनवतोय आणि मी ते हाताने बनवते आणि आपली पूर्वा दीदीने नवीनच आयडिया लढवली आहे. तर हे बघा कशा पद्धतीने बनवते, एक सारखे येत आहे छान छोटे छोटे. आपली तेलाची पिशवी असते ना, तिला छान असं खालून टोक करून घेतलंय आणि त्याच्याने बनवते, त्याच्याने खूप फास्ट होत आहे चांगले. आता आपण सर्वच वडे एकदा करूनच घेऊ सांडगे. हे बघा भरपूर असे आपले सांडगे तयार झालेले. आता इथं उन्हामध्ये ठेवून दिलेले, सर्वच बनवून झालेले. आता कडकडीत दोन दिवस उन्हामध्ये आपण आता हे वाळू देऊ आणि मग नंतर वाळल्यानंतर तुम्हाला दाखवते कशा प्रकारे तयार झालेले.
आपले मिक्स डाळीचे सांडगे तयार झालेले, छान कलर आलेला आहे आणि कडकडीत उन्हात सुकलेलेही आहे. तरी पण थोडा वेळ मी उद्या उन्हामध्ये ठेवेल आणि आपली ही रेसिपी कंप्लीट झालेली. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुन्हा अशा छान छान पारंपरिक रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय.